गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज परत मी बागेत आलेलो आहे. थोडा ॲडजस्ट करतो, हे तुम्हाला छान बागही दिसेल याच्यामध्ये. गुड. आज आहे 19 फेब्रुवारी 2025, वार बुधवार. काल आपण म्हणल्याप्रमाणेच मार्केट फारसं काही वर खाली वगैरे न होता तिथल्या तिथं आपलं एक 100 पॉईंट इकडं तिकडं तसं आज खेळत राहिलेलं आहे. काय कुठं जाण्याची दिशा नाही मिळत आहे मार्केटला. बेसिक बायर्स कमी पडतायत आणि म्युच्युअल फंडांनी जवळजवळ 3 लाख कोटी स्वतःकडे ठेवलेले आहेत राखून, की मार्केट अजून पडलं तर अजून विकत घ्यावे म्हणून. तर त्याचा एक फटका मार्केटला बसतोय. तर हे जर का पैसे मार्केटमध्ये आले म्युच्युअल फंडाचे, अगदी 20% आले, 25% ठेवलेत त्यांनी, 20% जरी आपल्याकडे आले त्याच्यापैकी तरी म्हणजे 5% ठेवून द्यावेत त्यांनी, म्हणजे साधारणतः 2.5 लाख कोटी रुपये आपल्याला मार्केटमध्ये येतील आणि मार्केट छान वर जाईल. तर ही परिस्थिती येईल, आज नाही तर उद्या येईलच. ते बॉटम आउट होण्याची वाट बघतायत. मार्केट बॉटम आउट कधी होतंय याची वाट ते बघतायत आणि त्याच्याप्रमाणे ते निर्णय घेतील. आज ना उद्या हे होणारच आहे. त्याच्यामुळे आपली जी पोझिशन आहे ती पोझिशन आपल्याला चांगल्या प्रकारे घ्यायची आहे. आत्तापर्यंत तुमचं 75%, तुमच्या पोर्टफोलिओच्या 75% व्हायला पाहिजे, तर परचेस व्हायला पाहिजे. म्हणजे शेअर्स, ETF, सोनं, चांदी या सगळ्यात मिळून तुमचं तेवढं व्हायला पाहिजे. सोन्यामध्ये थोडं जास्ती गेलं तरी चालणार आहे. सोन्यामध्ये तुम्ही अगदी 80% आत्ता गेलात तरी चालेल. लगेच घ्यायची गरज नाहीये. ज्या क्षणी तुम्हाला थोडंसं पडलेलं दिसेल 1000, 1500, 2000 रुपयांनी, त्या क्षणी विकत घ्या. कारण सोनं हे वाढतं राहणार आहे. मार्केटमध्ये खूप मोठा गेम चाललेला आहे काहीतरी, आपल्याला तो कळत नाही. आपण सर्वसामान्य माणसं पडतो, आपल्यापर्यंत ते पोचतच नाही की नक्की काय चाललंय. तर ते पोचण्याच्या अगोदरच तो गेम झालेला असतो. तर निदान यावेळेस लक्षात आलंय आपल्या की बाबा सगळेजण जागतिक जण सोनं का घेत आहे. कदाचित असंही असू शकेल की ब्रिक्स देश नवीन करन्सी आणतायत, तर त्या करन्सीचा बेस हा डॉलर डॉलर नाही, I am sorry, सोनं ठेवतील. तर असंही एक अंदाज त्याच्यामध्ये लागू शकतो. किंवा डोनाल्ड ट्रम्पलाच डॉलर हेच खणखणीत नाणं बाजारात चालवायचं आहे आणि त्याचा बेस सोन्याचा करायचा आहे, असं काहीसं वातावरण त्याच्यामध्ये दिसतंय. म्हणजे तुम्ही जर गोल्ड, इंटरनॅशनल गोल्ड नुसतं सर्च मारलं ना तरी तुम्हाला याच्याविषयी बऱ्याच बातम्या दिसायला लागतील. आणि यूट्यूबवर तर इंटरनॅशनल लोकांचं पेवच फुटलेलं आहे आता. पूर्वी एखादा व्हिडिओ चुकला माकला दिसायचा या संदर्भामध्ये, आता इतके व्हिडिओ झालेले आहेत ह्या बाबतीत, म्हणजे काही विचारायची सोय नाही एवढे व्हिडिओ झालेले आहेत. म्हणजे त्याच्यामधला कुठला खरा समजावा कुठला खोटा समजावा हे सुद्धा कळत नाहीये. आणि सगळे इंटरनॅशनल आहेत, सगळे इंग्लिशमधले आहेत. तर त्याच्यामध्ये नक्की काय प्रकार चाललाय हे कुणालाच कळलेलं नाहीये. म्हणजे अगदी जे जुने पुराणे वर्ल्ड वाईड ॲनालिस्ट आहेत त्यांना सुद्धा अजून कोडं आहे की चाललंय काय. पण सोनं लोक घेत आहेत हे अगदी नक्की चाललेलं आहे. <laughs> त्यावेळेस सोन्यात गुंतवणूक ही अतिशय फायदेशीर आहे. अजूनही आपले जे ETF आहेत, Nifty Bees, Bank Bees, Junior Bees, Mid Cap 50, कोटकचा आहे ETF, हे विकत घेण्याच्या परिस्थितीत आहेत. पण कुठलेही सेक्टोरियल म्हणा किंवा थीमॅटिक, म्हणजे कुठल्या तरी थीमवर आधारित असे तुम्ही शेअर्स विकत न शेअर्स म्हणतो, ETF विकत घेऊ नका. इवन म्युच्युअल फंडात सुद्धा जाऊ नका तशा. ETF म्हणजे म्युच्युअल फंडाचाच प्रकार आहे, जवळजवळ म्युच्युअल फंडच असतो, फक्त तो चालता बोलता असतो. चालता बोलता म्हणायचं कारण एवढंच की <laughs> हा शेअर्स प्रमाणे खरेदी विक्री करता येते त्या क्षणी, ज्या क्षणी तुम्हाला खरेदी करायचे त्या क्षणी किंवा ज्या क्षणी विकायचे त्या क्षणी तुम्हाला तो विकता येतो, त्याचे पैसे मिळून जातात शेअर्स प्रमाणे. म्युच्युअल फंडाप्रमाणे असं फंडा होत नाही की तुमचे पैसे गुंतवले मग NAV निघते आणि मग ती NAV तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कळवली जाते की काय रकमेने तुम्ही विकत घेतलेले आहे. असं काही नसतं. तुम्हाला शेअर्स प्रमाणेच ती प्राइस दिसत असते, फ्लक्च्युएट होताना कळत असते आणि जर फ्लक्च्युएट होत असेल तर त्या पद्धतीमध्ये तुम्हाला तो शेअर तुम्हाला तसा निर्णय घेऊन तुम्हाला तो ETF विकत घेता येऊ शकतो. तर या फ्लक्च्युएशनचा तुम्हाला फायदा घेता येऊ शकतो. काही प्रमाणात तरी आपल्याला 1% 2% त्याच्यामध्ये म्युच्युअल फंडापेक्षा वाचतात. तर त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्याला रॅदर इन्व्हेस्टमेंट करत असल्यामुळे आपल्याला फायदेशीरच आहे, कारण 1-2% वाढणं हे काही कमी नाही आहे.
म्युच्युअल फंडात हा बेनिफिट मिळत नाही आहे, पण ETF मध्ये हा तुम्हाला बेनिफिट मिळतो. त्याच्यानंतर दुसरं आपलं आहे हे FMCG, त्याच्यानंतर कन्झम्पशन, IT याचे जे शेअर्स आहेत हे शेअर्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तर याच्यापैकी अजूनही बरेचसे शेअर्स हे घेण्याच्या पातळीवरती आहेत. थोडंफार एखादा टक्का कमी झालं तर घेऊन टाका, एखाद दुसरा टक्का नाही झालं तरी थोडं थोडं घ्यायला सुरुवात करा. पडलेच तर आपल्या हातात पैसे आहेत अजून 25% तर आपण ठेवणारच आहोत. ज्यांनी घेतलेले नसतील त्यांनी घ्या असं मी सांगतोय, ज्यांनी घेतले असतील त्यांनी थांबा, वाट बघा मार्केट पडतंय का याची. आणि नाही पडलं तर काय आपल्याला काळजी करायचं कारण नाही. आपल्याकडे 75% शेअर्स आहेत, माझ्याकडे तर आता 80% शेअर्स झालेले आहेत. तर त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाही, भीतीचं कारण नाही. 20% आपण डेट फंडात टाकू किंवा एफडीत टाकू, काय प्रॉब्लेम आहे. <laughs> 7%, 7.5% तिथे मिळतातच आहेत ना. आम्हाला तर 8, 8.25, 8.5 इंडसइंड बँकेमध्ये 8.5% आता सध्या रिटर्न मिळत आहेत. एवढे मोठे रिटर्न्स मिळत आहेत तिथे, काही वाईट नाही आहे. सिनियर सिटीजन म्हणून हा एवढा फरक पडतोय अर्ध्या टक्क्याचा. मला वाटतं तिथं 7.99 म्हणजे जवळजवळ 8% आहे सर्वांकरता, म्हणजे 60 वर्षाच्या आतल्या लोकांकरता सुद्धा 7.99 म्हणजे जवळजवळ 8% हा इंटरेस्ट रेट आहे इंडसइंड बँकेचा, फक्त 2 वर्षाच्या ठेवी करताय, 1 ते 2 वर्ष. तर तोही आपल्याला बघता येऊ शकेल नंतर. अजूनही जूनपर्यंत तरी हे रेट काही बदलणार नाहीयेत, हे अगदी नक्की आहे. कारण पैशाचा तुटवडा मोठा आहे, RBI भरून काढायचा प्रयत्न करतीये. थोडं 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 टुकू टुकू प्रयत्न चाललेले आहेत त्याच्यामध्ये, ते होत राहतील. ते जसजसे होत राहतील तस तसं रेट आपल्याला म्हणजे डिपॉझिटचे रेट कट व्हायला सुरुवात होतील. पण ही अजूनही जूनपर्यंत होईल असं काही वाटत नाही आहे. तर त्यामुळे अगदी बिनधास्त आपल्याला अजूनही थोडे दिवस आपल्या हातात आहेत. आणि मोस्टली 1 महिना 2 महिने याच्यामध्ये मार्केट ट्रेंड बदलेल असं माझा अंदाज आहे. कारण मार्केटला दिशा मिळत नाहीये. दिशा मिळत नाही याचा अर्थ बॉटम आउट झालेला आहे. कुठलीच बातमी नाहीये, धड चांगली नाही धड वाईट नाहीये. ह्याच्यामध्ये चांगल्या बातमीची जर का भर पडली ना तर मार्केट तुफानी वर जायला सुरुवात होईल, धप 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 वर जाईल. तर आपल्याला काही म्हणजे आपण नेहमीच म्हणतो की डरना मना है. आणि तुम्हाला मागे 12 फेब्रुवारीच्या व्हिडिओत मी सांगितलेलंच आहे की त्या दिवशी सकाळी सगळ्यांचे चेहरे पडलेले होते, अँकर सकट सगळ्यांचे, आणि माझा पण चेहरा त्यांचा बघून माझा पण चेहरा पडलेला होता. आणि आतल्या आत जाणवत होतं की आपल्याला हे काही बरोबर नाही, खरं नाही, जे चाललंय ते बरोबर नाहीये. तर त्याच वेळेस मग लगेच निर्णय घेतला की अशी जेव्हा परिस्थिती पूर्वी आलेली असायची तेव्हा आपण काय करायचो, तर आपण शेअर्स विकत घ्यायचो. <laughs> की आता शेअर विकायची वेळ आलेली आहे, इतकं आपण खड्ड्यात चाललेलो आहोत की आता खड्डा पुढं आहे, दिसतोय, मोठा खड्डा आहे, आता विकून टाका आणि त्या खड्ड्यात पडायला नको आपल्याला. अशी जेव्हा परिस्थिती आलेली असते त्यावेळेस आपण त्या खड्ड्यात उडी मारायची आहे. <laughs> तीच वेळ असते शेअर विकत घेण्याची. तुम्हाला जेव्हा असं फिलिंग येतं त्या क्षणी ते शेअर विकत घेण्याची वेळ असते. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो की अक्षरशः त्या क्षणी आपण जरी डिसिजन घेतला ना आणि एक 2-5 मिनिटांमध्ये मार्केट वाढायला सुरुवात झालेलीच असते, झालेलीच असते. माझा आजपर्यंतचा अनुभव हेच सांगतोय की ज्या क्षणी आपण शेअर विकत घेण्याचा निर्णय घेतो नेमके त्यावेळेस ब्रोकरकडे पैसे नसतात. तर माझे तर 5-6 ब्रोकर्सकडे अकाउंट्स आहेत, त्यामुळे थोडे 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 प्रत्येकाकडे टाकायला लागतात आणि प्रत्येक ठिकाणी एकच शेअर मी घेतलेला असतो. म्हणजे याच्याकडे एक शेअर टाकलाय, त्याच्याकडे दुसरा शेअर टाकलाय सगळा, तिसऱ्याकडे तिसरं टाकलेलं आहे, असं सगळं पसरलेलं असतं, सगळ्यांकडे इक्वली टाकलेलं असतं. म्हणजे धोका कमी करण्याचं थोडंसं साधन म्हणा, अशा प्रकारचं हे काम आपण करत असतो याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे जो शेअर घ्यायचा आहे तिथं पैसे टाकेच तोपर्यंत 5-1 मिनिटं जातात आणि त्या 5 मिनिटामध्ये एक अर्ध्या टक्का 1 टक्क्याचा फरक पडलेला असतो. तर <laughs> म्हणजे आपण घ्यायला जातो खूप खाली पडलाय म्हणून, आणि घेईस तोपर्यंत 2-4 रुपये 5 रुपये वाढलेलेच असतात शेअरमध्ये. ठीक आहे, काय चालायचं हे, तरी आपल्याला फायद्यात गेलेला असतो, कारण आपण बॉटम लेवललाच तो तरी सुद्धा आपण विकत घेतलेला असतो, बऱ्यापैकी बॉटमला विकत घेतलेला असतो. ही मनस्थिती बघा, आपली जी सायकॉलॉजी असते ही सायकॉलॉजी मोठी लोकं किंवा ऑपरेटर्स किंवा ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, 500 कोटी, 1000 कोटी, 2000 कोटी, 5000 कोटी जे शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले असतात, या लोकांना आपली सायकॉलॉजी बरोबर माहीत असते. जेव्हा आपलं तोंड पडलेलं असतं, टीव्हीवरच्या सगळ्यांचे तोंड पडलेली असतात, तेव्हा त्यांची विकत घ्यायची वेळ चालू होते. तर त्यांच्याप्रमाणे आपणही घ्यायचं आहे, आणि ते जसा प्रॉफिट कमवतात तसंच आपल्याला प्रॉफिट कमवायचं आहे. आणि ही सायकॉलॉजी आपण त्यांची ओळखतोय, ती ओळखायला शिकायला लागतोय. तर ती जर का सायकॉलॉजी आपण ओळखायला शिकलो तर आपल्याला त्याचा फायदा घेता येऊ शकतो आणि अशाच प्रकारे आपण फायदा घेऊन आपण पुढे जातोय. म्हणजे आपण बॉटम बऱ्यापैकी पकडलेला असतो.
आता माझे शेअर बऱ्यापैकी वर आहेत, कारण पूर्वीची खरेदी असल्या कारणाने आत्ता जरी मार्केट पडलेलं असलं तरी सुद्धा शेअर बऱ्यापैकी वर आलेले, त्याच्यामध्ये काही म्हणजे बऱ्यापैकी वर आलेले होते. आता परत ते खाली गेलेले आहेत, पण अजून लॉसमध्ये नाही आहे. लॉसमध्ये एकदा वाटतं की गेले तरी चालतील, आपण अजून खरेदी करू, पण त्यावेळेस परत हीच भावना मनात निर्माण होते आणि हीच धाकधूक चालू होते की परत आता शेअर विकत घ्यायलाच पाहिजे, काही इलाज नाही. म्हणजे पैसे डुबले, पैसे गेले आपले असं समजूनच ते इन्व्हेस्टमेंट करावी लागते. म्हणजे आपले पैसे आता डुबलेले आहेत हे 2 वर्ष विसरून जायचे पैसे, असं मानसिक विचार करूनच ते पैसे टाकावे लागतात त्याच्यामध्ये. कारण प्रत्येक वेळी भीती हीच असते की शेअर अजून पडेल का. आपले शेअर्स खूप चांगले आहेत, म्हणजे कितीही पडले तरी ते परत तितक्याच जोमाने वाढतील असे आपले शेअर्स असतात. कसे निवडावेत हे मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे. मागचे व्हिडिओज बघा म्हणजे तुम्हाला ते सगळं कळून येईल. तर अशाच प्रकारे आपले शेअर्स आपण निवडलेले असल्या कारणाने भीतीचं कारण नसतं तरी सुद्धा भीती वाटत असते, कारण ती मानसिकता आहे, ती सायकॉलॉजी आहे, त्याला काही आपण बदलू शकत नाही. तर ह्या सायकॉलॉजीचाच अभ्यास या मोठ्या लोकांनी, ऑपरेटर्सनी केलेला असतो आणि त्या आपल्या सायकॉलॉजीशी खेळत असतात. हे आपण असंख्य वेळा सांगितलं. त्यातलं एक उदाहरण मी दिलं की आपले चेहरे पडलेले असतात त्यावेळेस शेअर विकत घेण्याची वेळ आलेली असते. <laughs> अशी ही गंमत आहे. <laughs> ही ओळखायला अशा गमती जमती शिकलात तर तुम्हाला शेअर कधी घ्यायचे, कधी विकायचे हे अगदी सहजासहजी कळतं. आता याच्यामध्ये तुम्ही जर का MMI म्हणून एक इंडेक्स येतो, मला वाटतं ट्रेडिंग व्ह्यूचाच येतो तो. ट्रेडिंग व्ह्यू म्हणून एक साईट आहे, त्यांचे चार्ट्स येतात, त्यांचाच येतो, पण नक्की मला गॅरंटी नाही आहे, कारण मी तो रोज बघतो पण <laughs> वरचं साईटचं नाव बघितलं जात नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला बाजारात लोकांचा मूड काय आहे हे कळतं. हा मूड इंडेक्स आहे, म्हणजे थोडक्यात सायकॉलॉजी कळायला सुरुवात होते. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा एक्स्ट्रीम फिअर असतं लोकांच्या मनामध्ये तेव्हा लोक शेअर धपाधपा विकत असतात. काल तो एक्स्ट्रीम फिअरला गेलेला होता, म्हणजे नुकताच टच झालेला होता, 29 पॉईंट समथिंग असा रिडिंग आलं होतं, 30ला एक्स्ट्रीम फिअर चालू होतो, तर त्याच्या आत गेलेला होता तो. तर त्यावेळेस शेअर्स विकत घ्यायची वेळ असते. काल मी घेतलेही होते शेअर्स विकत.
काल का परवा घेतले होते, 1-2 दिवसात कधीतरी घेतले होते, कालही घेतले असतील, हो घेतले होते काल. तर त्याच्यामध्ये एक्स्ट्रीम फिअर, नुसतं फिअर, त्याच्यानंतर पुढचं येतं ग्रीड, तर ग्रीड नंतर सर्वात एक्स्ट्रीम ग्रीड येतं. तर एक्स्ट्रीम ग्रीड जेव्हा ते पोचतं ना एक्स्ट्रीम ग्रीडमध्ये, शेअर विकायला सुरुवात करायची. इतकं सोपं गणित आहे, इतकं सोपं. दुसरं आपण सुपर ट्रेंडमध्ये दाखवलेलं आहे की तुम्ही वीकली सुपर ट्रेंड जर का 3 वर्षाचा लावला किंवा 5 वर्षाचा लावा, जसं तुम्हाला फॅसिलिटी असेल त्याच्याबरोबर, तर ते जर का लावला तर तुम्हाला सुपर ट्रेंडच दाखवतो, बाण दाखवतो डायरेक्ट की विका किंवा विकत घ्या. अर्थात तो थोडासा लेट दाखवतो, म्हणजे काय म्हणतात त्याला, काहीतरी नाव आहे आता नाही आठवत मला. तर तो लेट दाखवतो. त्याच्यात जर का तुम्ही जाणकार असाल तर तुम्हाला आधी सांगितलेल्या प्रकारे तुम्हाला ते कळतं की बाबा आता एक्स्ट्रीम ग्रीडला आलेलं आहे म्हणजे विकायचं आहे, आता एक्स्ट्रीम फिअरचे दिवस आहेत तर विकत घ्यायचं. So simple. <laughs> तर चांगले शेअर्स निवडायला सुरुवात करा, बघतच राहायचं. आपल्याला एखाद्या शेअर विषयी वाटलं की बाबा नाही हा लोक चांगला म्हणतायत, टीव्हीवर नका बघू, टीव्हीवर जे चांगला सांगतात ते शेअर तुमच्या लिस्टमधनं काढूनच टाका, अजिबात बघायला जाऊ नका ते. तर याची कारणं आहेत, कधीतरी ते आपण तीही कारणं डिस्कस करू. आणि मला एकाने प्रश्न विचारलेला होता की 10 वर्षानंतर सोनं कुठं असेल आणि शेअर मार्केट कुठं असेल हे सांगा. तर जरा गमतीशीर प्रश्न आहे की मी काही भविष्यवेत्ता नाही, ज्योतिषी नाही, कारण प्रिडिक्शनची कामं तेच करत असतात. पण आपले जे ठोकताळे आहेत त्याच्याप्रमाणे हे आपल्याला प्रिडिक्शन करता येऊ शकतं. आता आपण जे बघतोय की हिस्ट्रीमध्ये आपण शेअर मार्केट जे पाहिलेलं आहे ते 10 वर्षात कुठे गेलेलं आहे, हे जर का प्रत्येक 10 वर्षाचा पिरियड प्रत्येक वर्षी आपण बघत गेलो तर साधारण लक्षात येतं की हे दुप्पटपेक्षा जास्ती गेलेलंच आहे प्रत्येक वेळेस. त्यामुळे आपण हे म्हणू शकतो की दुप्पट चौपट जाणारच आहे. तर ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट फिगर कुणालाच सांगता येणार नाही, पण रफ फिगर आपल्याला मिळू शकते की बाबा आपण हे दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट, एखाद वेळेस मे बी 7-8 पट जाईल. आता तुम्ही पाहिलं तर कोविडच्या वेळेस 2020 साली मार्केट पडलेलं होतं 7,000 पर्यंत, 7,500 पर्यंत, आणि ते आता 5 वर्षामध्ये गेलंय तो 25,000ला आकडा टच केला, म्हणजे 3.5 पट गेलं 5 वर्षात. हे तसं कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही, सरासरी असते की मार्केट आपल्याला माहिती आहे की सरासरीनी 12 ते 14% रिटर्न देतं. तर आपण ठीक आहे, आता लोक हुशार झाली आहेत. बरीचशी लोक शेअर मार्केटमध्ये आलेली आहेत. आकडा डीमॅटचा मोठा वाढत चाललेला आहे. तर आपण असं ॲझ्युम करू की लोक आता पैसे गुंतवत राहतील, त्याच्यामुळे मार्केट वरवर वरवर जास्ती लवकर जाईल, जास्ती मोठ्या प्रमाणात जाईल. तर तसं आपण जर का गृहीत धरलं तर आपल्याला याच्यामध्ये साधारणतः प्रिडिक्शन जे करता येतं ते म्हणजे चौपट तर जाईलच जाईल 10 वर्षामध्ये. तर हा 14% नाही 12%च घेतलेला अंदाज आहे. 14% अजून थोडंसं लवकर जाईल, म्हणजे 8-9 वर्षातच ते चारपट जाईल. चांगली गोष्ट आहे. आणि सोनं तर मी कॉमेंट्री करतोय, मगाशी सुद्धा सांगितलं की काय परिस्थिती आहे सोन्यामध्ये. तर लोक का विकत घेत आहेत? लोक म्हणजे अतिमोठी लोक, म्हणजे ज्यांचं खरेदी जी आहे ती टनात आहे, आपल्यासारखं तोळ्यात नाही. आपण जे तोळ्यामध्ये सोनं विकत घेतो, 1 तोळा 2 तोळे, 1 तोळा सुद्धा खूप झाला, आता लाखभर रुपयाला टच होणार आहे. तर ही लोक टनामध्ये विकत घेतात आणि बँका विकत घेतात. याची कारणं आपल्याला अद्याप माहीत नाही आहेत, गुलदस्त्यात आहेत. पण त्याला काहीतरी पाठीमागे बॅकअप असल्याशिवाय ही सगळी लोक एकदम सोन्याच्या पाठीमागे धावत नाहीयेत. आणि आपण म्हणलेलंच आहे, ट्रम्प जे करतो त्याच्या उलट वागतो, ट्रम्प जे बोलतो त्याच्या उलट वागतो. म्हणजे त्यांनी आता सांगितलंय की युक्रेन आणि रशियाचं युद्ध मला संपवायचंय. म्हणजे आपण असा अर्थ घ्यायला माझ्या मते आता हरकत नाही की त्याला युक्रेन आणि <laughs> रशियाचं युद्ध भडकवायचंय. <laughs> बरोबर आहे की नाही? कारण तो जे बोललेला आहे त्याच्या विरुद्धच वागलेला आहे गेल्या महिन्याभरामध्ये. तर त्याच्यामुळे आपण ॲझ्युम करू शकतो की त्याला हे युद्ध संपवायचं म्हणजे युद्ध भडकवायचं आहे आणि म्हणूनही कदाचित ही खरेदी होत असेल, माहीत नाही आता नक्की कारण काय आहे. तर सोनं हे अतिप्रचंड, म्हणजे या गतीने जर का सोन्याचा दर वाढत चालला तर काही आहे म्हणजे 1-2 वर्षामध्ये ते 3 वर्षामध्ये किंवा अगदी धरा 5 वर्षामध्ये ते 5 लाखाला तोळा पोहोचतोय, हे मला अगदी डोळ्याला दिसतंय. तर हे काही प्रिडिक्शन नाही किंवा माझा अंदाज चुकेलही, मी काही ज्योतिषी नाही, मी काही ह्याच्यातला तज्ज्ञ नाही, पण जे दिसतंय जे वाटतंय त्याच्याप्रमाणे सोनं ॲक्युमुलेट करायला हरकत नाही. मी तर ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. तर याच्यामध्ये लोक फिजिकल सोनं घेत आहेत, ETFला जात नाहीयेत, हे लक्षात घ्या. तर त्यानुसार म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला इलेक्ट्रॉनिक माध्यमातून जे सोनं विकत घेतात ते सुद्धा लोक त्याची फिजिकल डिलिव्हरी मागतायत.
म्हणजे विचार करा. तर आपल्याला थोडे दिवस वाट बघायची आहे की काय होतंय, मार्केट कसं हालतंय आणि त्याच्याप्रमाणे जर मार्केट फिजिकली सोनं का घेतंय हे आपल्याला कळलं, आणि तुटवडा आहे सोन्यामध्ये, तो का वाढतोय हेही कळत नाहीये, पण तुटवडा भयानक आहे. आणि तसं जर का असेल तर आपल्यालाही इलेक्ट्रॉनिक माध्यमातनं फिजिकल माध्यमाकडे वळावं लागेल असा आपल्याला <laughs> अशी वेळ आपल्यावर येऊ शकते. <laughs> अर्थात फिजिकल सोनं घ्यायचं म्हणलं की सगळ्या 1760 भानगडी आल्या, तुम्हाला त्याच्यावर टॅक्स भरावा लागतो, कॅपिटल गेन टॅक्स भरावा लागतो, याच्यातही भरावा लागतो, त्याच्यातही भरावा लागतो. ETF मध्ये थोडा कमी आहे कॅपिटल गेन टॅक्स. शिवाय 1.25 लाखाची सूट मिळत असते आपल्याला, कारण त्या शेअर्स प्रमाणेच ट्रीट होतं. फिजिकलमध्ये तसं काही आपल्याला 1.25 लाखाचा बेनिफिट मिळत नाही, तिथं आपल्याला डायरेक्टली काय कॅपिटल गेन टॅक्सच भरावा लागतो शॉर्ट टर्म लॉंग टर्म. त्याचं शॉर्ट टर्म लॉंग टर्म पण ही वेगळं आहे, म्हणजे जास्ती आहे. शेअर मार्केट सारखं छोटं नाही आहे, तर हेही लक्षात घ्यावं लागतंय. पण तरी हरकत नाही, आपल्याला ते सगळे तोटे सहन करून आपल्याला कदाचित फिजिकलला वळावं लागेल असं इतरांच्या म्हणजे मोठ्या लोकांवरनं आपल्याला हे प्रेडिक्ट होत आहे. बघू काय होतंय. तर आत्तापर्यंत तुम्ही शेअर्स काढलेले असतील, त्याच्यातले बरेचसे जण आता तुम्ही 40% ते 75% असाल. जे 40ला आहेत त्यांनी अजूनही 15% जसं मार्केट एका दिवशी पडलेलं असतं त्या दिवशी विकत घ्यायला हरकत नाही. त्याच्यानंतर 10-10% अजून 2 टप्पे, जर तुमच्या शेअरचा भाव समजा 100 रुपयाला तुम्ही शेअर घेतला, अर्थात 100 रुपयाचा शेअर मी रेकमेंड करत नाही कुठलाच, तर समजा आपण असं धरू की 1000 रुपयाचा शेअर आहे, तर तो तुम्ही 1000 रुपयाला घेतलात आणि तो 950ला आला तर घ्यायचा परत, परत 10% ॲडिशन करायची, परत 950 पेक्षा अजून 10% तो वाढला म्हणजे 95 रुपयांनी, I am sorry, 1000 रुपयाचा शेअर 5% म्हणजे हा बरोबर, आणि 95 नाही 47.5 आपण हिशोबाला 50च धरू, तो परत 900ला आला तर अजून 10% घ्यायचे, गप्पा बसायचं, आपले 75% झाले. 75% झाले की गप्पा बसायचंय. त्याच्यानंतर जर जास्तीच पडला की 10% पडलाय तो शेअर, आपला शेअर चांगला आहे आपल्याला माहिती आहे, आपण गृहीत धरतो हा चांगला शेअर आहे, नाही तर कुठल्या तरी डब्यातला शेअर नव्हे, तर आपण हा शेअर गृहीत धरतोय की आपला शेअर चांगला आहे आणि तो त्याहून जर का 10% पडला तर अजून 5% म्हणजे 80%ला जायला हरकत नाही. आणि शेवटी आपण काय क्रॅशसाठीच ते पैसे ठेवलेले आहेत, तरी 20% आपल्या हातात राहतात. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय आणि रोज एखादा तरी शेअर शोधण्याची सवय लावा, किमान एक. वेळ मिळेल तसं 2-4 पाहिले तरी चालतील. अगदी कुठले डब्यातले वगैरे शेअर बघू नका. आपल्याला 500 कोटीच्या खाली जायचंच नाही. जे मायक्रो कॅप म्हणतात त्याला जायचंच नाही. 500 कोटी ज्यांचं भांडवल आहे, भाग भांडवल, त्याच्यावरचे शेअर्स आपल्याला बघायचे आहेत. तर अगदीच आत्ता सुरुवातीला 500ला जाऊ नका. साधारणतः 25,000 कोटीच्या पर्यंतचे शेअर बघा. म्हणजे 5,000 ते 25,000 कोटी हे मार्केट कॅप असलेले शेअर्स बघा तुम्ही आणि त्याला तुम्हाला सुरुवात करायला हरकत नाही. त्याच्यामधले सापडतील, लोक म्हणतील चांगले जे आहेत ते तुम्ही विकत घ्यायला म्हणजे निवडायला हरकत नाही. बाकी आपण जसं सांगितलंय की ते कशा पद्धतीने आपल्याला त्याला अलर्ट लावायचे आहेत, त्याचं सेव्ह करायचे आहे आणि त्याची लिस्ट बनवायची आहे, हे त्याप्रमाणे करायला सुरुवात करायचीच आहे. आणि हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये ही लिस्ट पक्की करत ज्या पद्धतीत मी सांगितलं इयरली लो किंवा त्या आसपास आला तरच आपल्याला पुढं जायचं आहे त्या शेअरमध्ये आणि त्याच्यातही थोडंफार लक्ष ठेवायचं आहे. आता परवा आपलं जे बोलणं झालं त्याच्याप्रमाणे इयरली लोला काही शेअर्स आपले जे आहेत हे खाली गेलेले आहेत, तर त्याच्या तोडून जात गेलेले आहेत. तर तुम्ही सांगाल की हे जे खाली गेलेले आहे हे आपल्याला कसं ओळखता येईल की तोडणार आहे का, इयरली लो तोडणार आहे का नाही तोडणार? तर हे कोणालाच माहीत नसतं, आपल्यालाही माहीत नसतं. तर इयरली लोला आल्यानंतर साधारण एक 2-3 टक्क्याच्या मध्ये ह्याचा एक मिनिमम साठा म्हणजे एक 20% हे शेअर घेऊन ठेवायचे आहे. समजा त्या शेअर तुम्हाला एक लाखभर रुपयाचे घ्यायचे आहेत तर 20,000 एक हजाराचे ते शेअर घेऊन ठेवायचे आणि त्याच्यानंतर वाट बघायची. त्याच्यानंतर जर त्यांनी इयरली लो तोडला नाही तर तुम्हाला तो शेअर पुढं पण विकत घेता येणार आहे. आणि कसा विकत घ्यायचा आहे, आपण सपोर्ट रेझिस्टन्स आपण त्या दिवशी पाहिलेला आहे, तर त्या सपोर्ट रेझिस्टन्स चार्टवरती बघून आपल्याला पुढं जाता येऊ शकतं. तर ठीक आहे, चला मला बाहेर जायचं आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. नुसतंच ऐकून उपयोग नाही, ॲक्शन नाही घेतली, डेअरिंग नाही केलं तर काही उपयोग नाही. आणि आपलं ब्रीदवाक्य लक्षात ठेवा, डरना मना है. <laughs> Okay, bye, good day.